आई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदं
ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलं चलं सर्वादि
साक्षीभूतं भवातीतं
त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा
नमामि. गुरुनादि नादि च गुरु परं दैवतं गुरु परं
मंत्रं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ
महाराज की जय. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री गुरु म्हणे दीपकाशी पुत्राने आशी पितियाशी अर्जुनाख्यान विस्तारेशी एकतीले दत्तकथा. पुत्र म्हणे एक ताता आळक नामे राजा होता, तोही शरण येऊनी दत्ता योग साम्राज्यता पावला.
आता या ठिकाणी गुरु शिष्याचा संवाद आहे आणि सहस्रार्जुनाची सर्व संपूर्ण कथा, जन्मापासून त्याच्या संहारापर्यंतची सर्व कथा आणि त्याच्यासोबत आलेली जमदग्नीची कथा, परशुरामाची कथा ही सांगितली दत्तात्रय प्रभूने. आता पुढे प्रारंभ झालेली आहे कथा की आळक राजा आणि ते बी देवाला शरण येऊन दत्त महाराजाची भक्ती करून साम्राज्य त्या आळकाला प्राप्त झालं गेलेलं, ही कथा आता आजच्या अध्यायामध्ये आहे.
पिता म्हणे रे सुता आळका कोण होता, केवी शरण आला दत्ता योग साम्राज्यता कशी घेया.
मग आता विचारू लागले बा, पिता म्हणले बा सुताला बा, आळक कसा होता, कोण होता आणि याला हे साम्राज्य कसं प्राप्त झालं, कोण्या रीतीने त्याला साम्राज्य प्राप्त करून घेतलं ते सांग म्हणले.
दत्ताचे येस पावन एक आया लावी मी कान मान कान मन तृप्ती नव्हे अजून सांग विस्तारून आणि काही.
आणि या दत्ताची सर्व कथा ऐकण्यासाठी माझं तन मन सर्व काही लावून, माझ्या कान लावून ऐकण्याची माझी इच्छा आहे आणि माझ्या आणि तृप्ती झाली नाही म्हणजे हे कथा अमृत ऐकून तर अतृप्तच आहो. म्हणून मला अधिक सांग बाबा, म्हणजे काय काय केलं दत्तप्रभून.
स्वयं असून निराकार झाला निराकार, ज्याचा हा अवतार करी निराकार निज भक्ता.
आता स्वयं स्वतः श्री प्रभू निराकार असून नराकार म्हणजे मनुष्य रूपामध्ये आले दत्तात्रय प्रभू आणि हे सर्व स्वयं कथा त्यांनी केल्या आणि ते काय काय लीला केली त्यानं हे सविस्तर सांग म्हणजे.
दत्तकथा अमृत पाने पुरे पुरे म्हणेल कोण, जिता भरून श्रवण वाटे अजून पाहिजे.
आणि हे दत्त कथा कशी आहे तर अमृता इतकी गोड आहे म्हणले. मग हे अमृतपान करायचं कोण पुरी म्हणेल काय म्हणले. जर हे अमृता एवढी असणारी गोड कथा जर कोणी सांगू लागलं तर हिला कोणी पुरी करा म्हणेल का बाबा, अशी कथा असणारी गोड आम्हाला अधिकाधिकच ऐकण्याची इच्छा आहे म्हणजे.
ऐसे ताताचे वचन त्या पुत्राने ऐकून, मग केले निरूपण आरळकाख्यान पावन शिकिया.
मग आता या ठिकाणी मग विचारल्या, मग आपल्या ताताचं वचन ऐकून मग त्या पुत्रानं ते आळकाचं व्याख्यान सांगायला सुरुवात केली.
ते मी तुझ प्रती सांगत एक निभूती, सोमवंशी नरपती शत्रुजित नामे एक होता.
सोमवंशामध्ये शत्रुजित नावाचा एक राजा
सर्व गुण
आणि संपन्न आणि ते यज्ञ करत होता मुनी, आणि त्याच्यामध्ये विघ्न बाधा करत होता ते राक्षस.
आरंभिता होम दिसू लागता धुम, येऊन महाभीम होम उध्वंस करीतसी.
मग आता याने यज्ञ प्रज्वलित केला आणि त्या यज्ञाचा उजेड आणि त्याचा धुमधुमकार दिसला की ते दैत्य याचा आणि ते विजून टाकून द्यायचा, विध्वंस करायचा यज्ञाचा. यानं यज्ञ चालू करायचा आहुती देण्यासाठी आणि त्याने येऊन इजवायचं, असं त्याचं क्रम चालू झाला.
आणि त्याने आस्ते मास रक्ते टाकी यज्ञे शाळत, तरी यज्ञे दूषित मुनी त्रस्त झाला असे.
आणि ते आता मग मांस भक्षणार राक्षस काही उरलेले, काही पशु पक्षाचे काही मांस खाऊन उरलेले हाड मांस काय असेल ते आणून टाकायचे यज्ञात बिन त्याच्या त्या आश्रमात फेकून द्यायचं, आसुद्ध करून जायचं त्याला.
मुने मने करावे काय दैते करती अंतराये, मला न सुचे उपाय करू काय मी आता.
मग आता चांगल्याला पहिल्यापासून संघर्ष आहे वंगड्याचा, आजपासूनच नाही. ऋषीला, मुनीला, मनुष्याला जे जे कोणी चांगलं वागल, सत्य वागल त्याला विनाकारण त्रास आहे लोकांचा.
चला आहे.
हे पहिलं बी देत होते आणि हे त्रास देणारे दानवच होत. हे काय त्याच्या डोसक्यावर शिंग उगवणार नाहीत दिसायला की दोन शिंग उगवले राक्षस म्हणून, असं नाही. जे चांगल्या सात्विक माणसाला, सत्य माणसाला जे त्रास देणारे लोक आहेत ते राक्षसवंशी लोक होते, राक्षसच होते पहिले बी होते, आता बी आता. मग ते त्रास करायचे त्याला येऊन, यानं काय त्याचं नुकसान केलं होतं काय त्रास करायला? परंतु नाही, त्या लोकांचा ते स्वभाव की जे चांगले लोक आहेत त्याला त्रास द्यायचा.
जरी करुणी कोप दुष्ट दैत्या द्यावा शाप, तरी भंगेल तप लागेल पाप निश्चित.
मला त्याच्या संग संघर्ष करायचे काय सामर्थ्य मुनीमध्ये ऋषीमध्ये त्यावेळेस काय नव्हतं काय, आणि आता काय मनुष्यामध्ये नाही काय कोण्या काय दुर्बळ आहेत का सगळे? परंतु त्या लोकांच्या नादी लागून सनी आपले पुण्य आहे ते कुठे खर्च करावं पा, वंगळ्या संग वंगळ व्हावं, पाप्या संग पापी व्हावं. हा, म्हणून हे आपलंही पुण्य आहे ते भ्रष्ट नष्ट का करावं, त्याला त्रास देऊन त्याला भस्म करावं, जाळावं, काय करावं, तर कित्येक जन्मापासून केलेलं पुण्य खर्च पडावं लागते, तेव्हा त्याचा नाश करायचे समोरच्याचा, कोणाला श्राप देता येते, त्याच्या संग संग करायचे. म्हणून ह्या सर्व विचारानं हे गप बसतात आणि त्या लोकांना वाटते हे दुर्बळ लोक आता हे त्यानं काय बी होत नाही आणि आमच्या पुढे यायचं काय बी चलत नाही, म्हणून स्वतःला सामर्थ्यवान समजे त्या ऋषीला ते त्रास देऊ लागले.
म्हणे देवा परमेश्वरा धर्म दया करा, का उपेक्षिशी उदारा भक्त द्वारा दीनबंधू.
मग आता काय करतात ऋषी? आता देवाला सखत्व करून घेण्यासाठी सर्व सुखाचा त्याग करून या ठिकाणी तपेसाऱ्याला बसलेला मुनी देवाचा दावा करा, हे देवा मुले, हे परात्परा, हे परमेश्वरा, आता तुझ्याशिवाय मुले हा उपाय करणारा दुसरा कोणी नाही, आता तू या टेंबला या वेळेला धावून ये, म्हणून देवाला विनंती करू लागली.
दैते मज गांजिले याग राहिले, माझे कर्म लोपले का उपेक्षिले आमाशी.
आणि बाया दैत्यानं फार त्रास दिला देवा म्हणले आम्हाला, आणि माझं नित्यकर्म याला रुकिलं म्हणले, आणि हा नित्य त्रास देतो, गांधीला म्हणले फार त्रास दिला. देवा आम्हाला का उपेक्षिलास, का आमचा राग धरलास, काय चूक झाली आमची, का येत नाहीस, का तुला दिसत नाही, याचा त्रास आम्हाला व्हायला, असं कळवळून तू देवाला हाक मारू लागला.
आम्हा तुझा विश्वासी दैत्य आम्हा दिला त्रास, याचा तरी तू नाश आम्हा निराश करू नको.
आणि देवा आता तुमचा आम्हाला विश्वास आहे, तूच आमचा रक्षण करता, मायबाप सर्व सखा बंधू आप्त गण गोत सर्व काय होत म्हणजे, आणि हे विश्वास आहे. आणि या गवत्यानं राक्षसानं आम्हाला फार त्रास दिलेला आहे आणि याचा सर्व नाश करण्यास तूच एक समर्थ आहेस, तुझ्या पाठीशी पाठीराखा, दुसरा तुझ्याशिवाय कोणी नाही, असं ते मुनी देवाला बोलू लागले.
असा दीन होऊनी ईश्वरा प्रार्थी मुनी, ईश्वर प्रसन्न होऊनी आकाशवाणी उभय दिया.
मग असा दीन होऊन परमेश्वराला कळकळून जेव्हा त्यानं हाक मारली, देव तर भक्ताचा भुकेला आहे, भक्ताच्या सन्निध आहे, भक्तानं फक्त देवाला हाक मारण्याचा अवधी देव येणारच. आकाशवाणी झाली. मग काय आकाशवाणी झाली या मुनीने देवाला विनवणी केल्यावर?
मुनीच्या समीप अकस्मात दिव्यास उतरत, मनी आश्चर्य मानत तो एकच आकाशवाणी.
आता दिव्य मुनीच्या समोरच एक दिव्य असा तेजस्वी घोडा त्या ठिकाणी उतरला आणि वरून आकाशवाणी बी झाली, मुनी नाही केली.
हा दिव्यास्व घेऊन शत्रुजिताचे सदनी, मुनी त्वा जाऊन निर निर निज रक्षणी पुत्र मागिया.
आता काय कर म्हणले, हा दिव्य अश्व मी तुला दिलेला आहे. आकाशवाणी म्हणली वरून, दिव्य अश्व घेऊन जाय आणि त्या ऋतुध्वजाच्या बापाचं नाव होतं शत्रुजीत राजा, त्याच्याकडे जाय म्हणले आणि हे घोडा त्याला दे आणि या घोड्याच्या मोबदल्यात देवा, तर ते आमच्या यज्ञाचा येऊन विध्वंस करत आहे राक्षस, तर ते रक्षणार्थ तुमचा पुत्र आम्हाला द्या म्हणून माग म्हणले जाऊ.
ऋतुध्वज स्वावरे बसून करीला बसून मारिला सुरे, मग तू असा जर करावा उध्वर निर्विघ्नपणे.
आणि मग ऋतुध्वज नावाचा जो पुत्र आहे त्या शत्रुध्वज राजाचा, ते येईल म्हणले आणि त्या घोड्यावर बसल आणि त्या तुझा जे राक्षस त्रास द्यायला आहे त्याला संहार करून टाकेल त्याचा, मग तू निर्विघ्नपणे तो कर्म तू कर म्हणले.
त्याला मारून टाकेल. अशी आकाशवाणी पडत मुनीच्या कानी, तया अस्वा घेऊन राजसदनी पातला.
मला त्या ठिकाणी अशी आकाशवाणी त्या मुनीच्या कानावर पडल्याच्या नंतर त्या अश्व घेतला मुनीनं आणि त्या राजाच्या राजवाड्यामध्ये घेऊन गेला.
म्हणे राजा मी गालवे करी रेवात्री याग उत्सव, विघ्न करी दैते पुंगव, आजी देव प्रसन्न झाला.
आणि राजा म्हणले, आणि मी या नर्मदेच्या तीरावर यज्ञ करत आहे म्हणले, यज्ञशाळा त्या ठिकाणी आश्रम बांधून, आणि एक राक्षस येऊन मला त्रास देत आहे, म्हणून आज आश्व त्या ठिकाणी प्रगट झाला आणि त्या यज्ञामध्ये जो त्रास देणारा राक्षस आहे त्याच्यापासून आमचं संरक्षण तुम्ही करा म्हणून आपले जे ग्रहण होतं ते सविस्तर त्या राजाला सांगलं शत्रुध्वज राजा.
आश्व उतरला अकस्मात तो आकाशवाणी बोलत, ऋतुध्वजा देता दिती सुता तू मारिले.
आणि मग आता तो आश्व उतरला म्हणले आकाशातून, अकस्मात आला म्हणले दिव्य अश्व, मला तिथे त्रास होत होता त्या राक्षसाचा, मी देवाचा धावा केला, देवाला विनंती केली, त्यावेळेस देवाना आसू पाठवला, माझ्या यज्ञशाळेच्या मध्ये उतरला आणि सहज वरून आकाशवाणी झाली म्हणले हे आसू घेऊन जा, शत्रुध्वज राजाला दे आणि त्याचा पुत्र यज्ञाचं रक्षण करण्यासाठी ऋतुध्वजाला घेऊन ये, तो या घोड्यावर बसून त्या राक्षसाचा संहार करेल असं आकाशवाणीने आम्हाला सांगितलं.
अशी आकाशवाणी ऐकून आलो आसू घेऊन, आता जे पुत्रदान तुझे कल्याण होईल.
असे आकाशवाणी ऐकून राजा मी तुझ्या राजवाड्यामध्ये आलो हा घोडा घेऊन, हे मला देवानं सांगितलेलं आहे, म्हणून आता तुझा पुत्र दान आम्हाला दे म्हणून त्या ठिकाणी ऋषीने मागणी मागत.
शेत म्हणजे दुःख जाण, त्यापासून करा करी त्राण, म्हणून क्षत्रिय नाम तुम्हा जाण, करा रचना मुची.
क्षत म्हणजे क्षत्रिय आणि क्षत्रिय म्हणजे क्षत म्हणजे दुःख, दुःखाचं निवारण करणारा. आणि जे लोक दुर्बळावर जे दुर्बळाचा जे संहार करतात, निर्बळ लोक त्याला त्रास देतात आणि जे काही भूमी स्त्री धन हडप करतात, या लोकांच्या प्रतिकार करण्यासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी, दुःख दूर करण्यासाठी क्षत्रिय जन्म आहे म्हणले आणि तू क्षत्रिय आहेस म्हणले, म्हणून आता आम्हाला अभयदान दे, तुझा पुत्र दे, असं त्या ऋषीने त्यावेळेस मागितलं.
मुनीचे वचन ऐकून राजा प्रसन्न होऊन मुनी पुत्रा स्वारूढ होऊन करी आनंद दैत्याची.
मग आता त्या मुनीच्या वाणी ऐकली राजानं आणि म्हणले जा म्हणले आपल्या लेकराला त्याने सांगितलं, पुती हे पुत्रा, मग पुत्रा जा बाबा म्हणले आणि त्या मुनीचं आता रक्षण कर, या घोड्यावर बसून त्या राक्षसाचा संहार कर असं राजाने सांगितलं.
असता मुनीचा अनुग्रह अनुकूल होती सर्व ग्रह, मग याशी कोण करील विग्रह तया मोहन पडेल.
आता मुनीचा ज्याला अनुग्रह आहे, कृपा प्रसाद आहे, तर त्याला कोणता ग्रह आडवा येऊन विग्रह करणार आहे, विघ्न करणार आहे? कोणताच विघ्न करू शकत नाही म्हणले. म्हणून तू आता जाय म्हणले निर्भय होऊन या स्वार स्वार होय आणि त्या राक्षसाचा संहार कर म्हणले.
असे ताताचे वचन तो ऋतुध्वज मानून माय बापा वंदून आशीर्वचन घेतशी.
मग अशा आपल्या बापाचं वचन ऐकलं त्यानं, मायबापाला नमस्कार केला त्या ऋतुध्वजानं आणि मग तो त्या घोड्यावर बसून निघाला.
आसवा घेऊन राजसुते ऋषीश्वरास मिळत येऊन त्याच्या आश्रमात म्हणे आता यज्ञ करिया.
मग ते असो म्हणजे घोडा घेऊन त्याच्या आश्रमामध्ये दोघं बी आले, ते मुनी बी आणि ते राजाचा मुलगा बी ऋतुध्वज. आता म्हणले तुम्ही करा यज्ञ म्हणले, आता मी पाहतो म्हणले त्या राक्षसाला, तुम्ही आता चालू द्या म्हणले यज्ञ.
दावी कोटे असे आसुरे मी करीन त्याचा संहारे, भग म्हणे मुनीश्वर आता उध्वर आरंभितू.
मग आता ते कुठं आहे राक्षस दाखवा महाराज म्हणले आणि त्याचा क्षणात संहार करून टाकतो म्हणले ते ऋतुध्वज म्हणले. आता पाय म्हणले, आता मी यज्ञ या आपला जाळा यज्ञाच्या निघाल्या बरोबर ती येते म्हणले.
धुकटा निघण्याबरोबर किती
हा,
होम धूम पाहून देतील धावून मग जावील जावीन तक्षण करी हानन तयाची.
मग आता होमाचा धुनी प्रज्वलित झाल्याबरोबर ते राक्षस येईल म्हणले होम धुनी पाहून आणि मग तुला दाखवतो म्हणले, तू त्याचा कर म्हणले संहार.
दैते असे मायावी रूप पालटी नवी नवी नाना परी माया दावी ठेवी बरवी हुशारी.
आणि हा दैत्यपाल म्हणले मायावी आहे म्हणले आणि घडीघडीला क्षणोक्षणाला वेगळं वेगळं रूप धारण करते म्हणले आणि तू सावध हो म्हणले आणि त्याची माया ओळख म्हणले आणि ते रूप बदलण्यामध्ये फार माहीर आहे यानं सांगितलं मुनीने त्याला.
तया म्हणे राजपुत्रे तुम्ही आम्हा छत्र, आम्ही भवदर्शने पवित्र, द्विती पुत्र आम्हा कायशी.
माझा त्या ठिकाणी म्हणले राजाचा लेकरू ते ऋतुध्वज म्हणायचा. मुनीला म्हणले बा तुमच्या दर्शने करून आम्ही सर्व निर्भय हा पवित्र हा म्हणले, तुमचं छत्र आमच्यावर आहे म्हणले. मग आम्हाला ते द्वितीपुत्र म्हणजे ते दैत्यपुत्र आम्हाला काय करणार आहे म्हणले. त्या दैत्यपुत्रापासून मी तुमचं रक्षण करतो, तुमचा आशीर्वाद असल्यावर आम्हाला त्याची भीती नाही म्हणले.
होता तुमची कृपा मात्रे आम्ही हो जय पात्र, साधू आम्ही परत्र नाही आत्र संशय.
आणि तुमची कृपा झाल्याच्या नंतर आम्ही विजय हो म्हणले आणि या ठिकाणी संशय धरायचे काही कारण नाही. मग तुमची कृपेने आम्ही सर्व त्याच्यावर मात करू, त्याचा संहार करू, असं त्या मुलाने सांगितलं.
असे ऐकता त्याचे वचन गालवारंभी यज्ञ क्रमसंकल्प करून अनुवाधान करिता झाला.
महाराजाने यज्ञ संकल्प केला, यज्ञ प्रज्वलित केला, त्याच्या वचनावर विश्वास ठेवून आपल्या यज्ञाचा जो कुंड होता अग्निकुंड, यज्ञकुंड, तो प्रज्वलित केला.
तव होम धूम उठला तो शब्द उठला तो दैत्याने पाहिला, दैत्य धावत आला वराह रूप धरून या.
मला त्या ठिकाणी यज्ञ प्रज्वलित होण्याबरोबर यानं मंत्र म्हणायला उच्चार शब्द उठले आणि ते धुनी बी उठला, ते धुनी त्या दैत्याच्या कानावर गेला आणि ते धुमही बघला त्यानं, ते प्रकाश ते डुकराचं रूप घेऊन आलं.
द्रष्टा बाहेर दिसते गुरु गुरु शब्द करीत, केसू बारुणे अकस्मात त्या आश्रमात पातला.
आणि मग त्या आश्रमाच्या बाहेर डुकरा डुरकू लागलं, डुकर होय गुर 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 करू लागलं, केस उभारून ते आश्रमामध्ये आलं ते डुकराच्या वेशामध्ये.
मुनी सांगे राजसुता दैते पातला आता, तुटे सावधानता घेई देता सतुरिया.
आणि सांगितलं मग मुलीने, हे पाय म्हणले डुकराच्या रूपामध्ये आलं पाय म्हणले, दैत्य आला म्हणले, आता तो सावधान होईल, त्याचा प्राण घे म्हणले आता.
मुनी वचन ऐकून त्यावर हा पाहून अस्वावरी बैसून नरपनंदन त्यावेळी.
माझा त्या डुकराला मग पाहिलं वराला, म्हणजे वररूप वरारूप धरून आलेलं होतं ते डुकर. आणि मग ते ऋतुध्वज त्या आपल्या दिव्य वस्त्र आसवा आल्या होता स्वर्गातून त्याच्यावर बसलं, स्वार झाला.
वरा लक्ष्मण सोडी आती तीक्ष्ण बाण, हृदय गेला तो भेदून परी तो मरण न पावला.
माझा त्यानं घोड्यावर बसून तीक्ष्ण बाण त्या डुकराला मारला वराला, त्याच्या हृदयात भेदला, परंतु ते काय मृत्यू पावलं नाही.
जोवरी आयुष्य असे तवरी कोण मारी तसे, आयु मर्मे रक्षितसे म्हणून वाचतसे संकष्टी.
माझा ते जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत कोणी मारू शकत नाही. मग ते पापीवान पापी आत्मा असो की पुण्य आत्मा असो, त्याचा आयुष्य संपत येतो, त्याला कोणी मारू शकत नाही. तसं ते पापी आत्मा बी असणारा राक्षस वरारूप ते काय मृत्यू पावला नाही.
व्रत केला तरी पळे थोरे दुरी, ऋतुध्वज बसून लागे पाठीशी.
मग आता तो त्याच्या पाठीमागे लागला, ते पळालं, ते मरणाच्या भयानं पळालं, ते काय मेलं नाही. मग त्याच्या पाठीमाग हा राजाचा घोडं घेऊन तो राजा त्याच्या पाठीमाग लागला ऋतुध्वज.
डुकर जाऊन वणी गुहेमध्ये राहील कोणी, ऋतुध्वज पाहुनी गुहेमधून चालतशी.
मग आता डुकर गेलं, जात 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 गेलं, एका गुहेमध्ये गेलं. मग त्याचा पिछा करत करत हा ऋतुध्वज बी त्याच्या पाठीमागे गेला.
गेला. आसवाची गती विलक्षण, जेथे अंधकार गहन तेथे प्रवेश करून पाताळी जाऊन राहिला.
मग आता आसवाची बी गती तशीच होती, दिवे आसव होता तो बी. मग ते पाताळामध्ये गेलं आणि ह्या घोडा तिथं जाय तिथं अंधार पडत नव्हता, गेला तिथं उजेड पडत होता. मग ते त्याच्या गतीप्रमाण ते पाताळामध्ये जाऊन राहिले.
डुकर गेलं काय बोलता?
हा गेलं.
तेथे रत्न जडित सदन राजपुत्र पाहून आसव तेथे बांधून म्हणे सदन पाहू ही.
मग आता तिथं काय त्या पाताळामध्ये गेलं, ते पाताळातून येत होतं ते राक्षस, तिथे त्याच्या पाठलाग करत हा राजाचं लेकरू ऋतुध्वज गेलं.
सदन होतं.
मग तिथं सर्व रत्नजडित मग सदन होतं, म्हणजे घर होतं, राजवाडा होता. मग त्यानं घोडा बाजूला बांधला आणि लकलकीत असणारा सुवर्णमय महाल असा पाहून राजाचं लेकरू म्हणला, दैदिप्य बघूत मला हा दैदिप्य महाल कोणाचा आहे.
बघून म्हणलं आता काय रत्नजडित गोपुरी दिसती लकलकीत द्वारे, सुवर्णाची शिखरे गगनचुंबित दिसतात.
आता त्या ठिकाणी पाहिलं ऋतुध्वजानं सर्वत्र पाहिलं तर काय सोन्याचे कळस वरी चमकाले, तर रत्न कोंदण लावलेले आहेत त्या ठिकाणी आणि असे गोपुरे घर त्या ठिकाणी सुंदर एकावन्न चढे राजा पाहू लागला.
रत्नाची सोपाने सभोवती उपवने, जिथे सूर्यकिरणे न करीती प्रवेश.
आणि त्या ठिकाणी मग सर्व काही रत्न हिरे माणिक सोनं सर्व काही ढाळलेलं होतं. त्या ठिकाणी सूर्याचा किरण प्रवेश नव्हता, परंतु त्या रत्नाचा सर्व काही जिकडे तिकडे उजेड पडलेला होता. आज त्या ठिकाणी तो ऋतुध्वजानं पाहिलं.
तोरणे मोतियाची भिंत दिशे इंद्र नीलाची, पाहता राजपुत्राची बुद्धी थक्क झाली.
मला त्या ठिकाणी मोत्याचे तोरण बांधलेले होते, इंद्रनीळ धनुष्याच्या भिंती त्या ठिकाणी दिसत होत्या आणि कधीच न पाहिलेलं विश्व आज त्या ऋतुध्वजानं पाहिलं आणि त्याची बुद्धी थकवून गेली.
तव तेथे पाहे कुमारी देवी समान सुंदरी, कुंदक घेऊन करी बैसली द्वारी कटिया.
मला त्या ठिकाणी पाहिलं, ध्यान करून पाहता पाहता एका दरवाजाला एक कुमारिका, एक छोटीशी लहान कन्या त्या ठिकाणी हातामध्ये सोन्याचा दंड घेऊन चेंडू, हा कंदुक म्हणजे चेंडू घेऊन त्या ठिकाणी बसली होती.
चेंडू हातात घेऊन, नाही चेंडू चेंडू हा बसली. राजा ये तिचे समोर ये ती तेथून उठी सत्वर, चढून जाई माडीवर राजकुमार मागे चालिया.
माझा राजा आला, राजा आला इथे उठली की माडीवर गेली, राजा बी तिच्या पाठीमागं माडीवर गेला.
राजा हे पाहे अंतरी रत्न खचित पलंगावरी बसली एक सुकुमारी चिंता अंतरी करीते.
माझा सकुमार कन्या असा असणारी ते कन्यारत्न ते एका पलंगावर बसली. राजा मनामध्ये काय विचार करू लागला.
दुसरी सखी होती बसलेली, ते बारकी पोरगी होती, ते पोरच्या मागे आणि ती दिसली. तवा अकस्मात रायासी पाहता मूर्छा आली तिशी, खाली पडे तत्क्षणेशी सखी तिशी सावरिया.
मला त्या ठिकाणी त्या पाताळ राजकन्याची जे कन्या होती का, राजाचं स्वरूप पाहिले या ऋतुध्वजाचं, तिला मूर्छा आली आणि तो असा पुरुष लखलखीत असा स्वरूपान पुरुष पाहून नवयुवक तिला मूर्छेला आली. मग तिच्या जे कोणी दाशा होत्या, सख्या होत्या, त्याने तिला सावध केलं.
निर्जीव होऊन घटिका भरी निचेष्ट पडली नारी, मान टेकी भूमीवरी राजा अंतरी खिन्न झाला.
आता निर्जीव होऊन पडली, तिला थोडी मूर्छना आली. त्या ठिकाणी मग सर्व चलनवलन तिचं थांबलं, शरीर सर्व इंद्रियाचं. मग मूर्छित होऊन पडली. एक क्षणभर पडल्याच्या नंतर पाणी शेपडून तिला सावध केलं. राजा बी खिन्न होऊन पाहिला, म्हणला हे काय चमत्कार आहे, म्हणून राजा बघू लागला.
म्हणे हे मज पाहून का पडली पलंगावरून, असा विस्मित होऊन उभा राहू पायी तू.
आणि मला पाहुणे पलंगावरून का पडली म्हणा, काय कारण झालं मला पाहण्यावर पडली, म्हणून ते सर्व प्रकार पाहून राजा थोडा एक क्षणभर त्या ठिकाणी उभा राहून पाहू लागला.
म्हणे हे घर सुंदर दिसतसे मनोहर, परी येथे न दिसे कोणी नर, असती सुंदर स्त्रिया दोघी.
आता मला पाहायला गेलं तर हा राजवाडा अति सुंदर आहे म्हणले, आणि अशा सुंदर घरामध्ये दोन स्त्रिया आता पाहायला गेलं तर नर कोणी म्हणले मनुष्य नाही या ठिकाणी, म्हणून ते विचार करू लागला ऋतुध्वज. राहिलेला भाग कथेचा उद्या होईल. आनंद देवदत्त सद्गुरु
महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या मूर्ती नित्य प्रकाश
उजळल्या ज्योती,
गाती भक्त जन आनंद गरजती, आनंदाचा मेळा
स्वानंदाचा मेळा
प्रेमी नाचती. जय देव जय जय आनंद रूपा
देव सद्गुरु स्वरूपा, सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
सर्वातीतानंद
सर्वाचे सारे आकार निराकार पराऊन पर,
मूळ माया चैतन्य रचला संसार,
पिंडया ब्रह्मांड अवघा विलाकार.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा, सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
कल्पिता ब्रह्म माईक सकळ
मिथ्या प्रपंच जैसे आबाळे,
मृगजे संसार भ्रांतीचे पडळ,
आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ. जय देव जय आनंद रूपा
जय देव सद्गुरु स्वरूपा, सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता.
श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय.
आत्री अनुसया माई की जय. अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळगीर जगमित्र बाबा की जय.
श्री गुरुदेव महाराज की जय.